नमस्कार मित्रांनो, आज आमचा रविवार. आता आम्हाला आमचा बोर्ड तुटला आहे, दवाखाना नावाचा बोर्ड तुटला आहे, आता आम्हाला बसवायचा आहे. आता आम्ही तार आणायला जातो तिकडे. हे बघा, हे आमचे डॉक्टर. आता बोर्डचे तार घेऊन तिकडे आम्ही बसवणार तार नेऊन. रुक जा इधर ही.
कुठे गेला ना आमच्या टुरिस्ट
ते आठवडा बाजार नाका. हे बघा, मारुती फूड कॉर्नर, बाजू सरको. हे बघा, जोशीरा वाईन मार्ट.
हे रत्नागिरी.
कुणाला दारू प्यायची असली तिकडे यायचं. हे बघा, श्री समर्थ कृपा. आलो तार घ्यायला इथून.
3 मीटर
लय झाली 3 मीटर पण.
काय रे?
हे बघा, ते समर्थ कृपा रत्नागिरीतलं सुप्रसिद्ध दुकान. काय पण हार्डवेअर घ्यायचं असेल तर इकडे यायचं.
चायनाला येतो.
20 रुपयाची तार घ्यायची आम्हाला फक्त, बास होती 20 रुपयात. हे बघा, ऑइलचे पण प्रकार आहेत बाकी ठेवलेले. CCTV पण लावलेला आहे, त्यामुळे कुणी काय काड्या करा नाही इकडे येऊन.
एवढी येईल 20 रुपयाला?
मग सांगतो काय, 20 रुपयात तार लई येते. ते दुकान आपल्या दोघांचं गुंपून होईल सगळं.
हो, नाहीतर काय.
<laughs> ते बोर्ड लावायचा, दवाखान्याचा आमचा बोर्ड निघाला, ते लावायचा.
बोर्ड बांधायचा तो.
चला, घेतली तार. चला, thank you. <laughs>
माझा काय व्हिडिओ मध्ये?
आम्ही घेतली तार. आता आम्ही आता नीट आमच्या घराकडे जाणार, दवाखान्याकडे बोर्ड बसवायला. रस्त्यात खड्डेत की खड्ड्यात रस्ता तेच कळत नाही. हे बघा खड्डे, बघा खड्डे. हे बघा, हा बोर्ड बसवायचा आहे. वाऱ्याने आमचा बोर्ड तुटला. आता आम्ही डायरेक्ट लोखंडाला जोडणार आहे. गाडी घेतो त्या गाडीवर उभा राहून बांधायला लागेल ना त्याला. इकडे इकडे अलीकडे घे गाडी, बरोबर सेंटरला.
हे कसलं आहे रे?
काय नाही, घे समोर गाडी.
हे काट्याचं आहे.
असं टायर थोडी पंक्चर होणार, घे समोर.
वा वा, काय हिरो आहे.
काय नाही होत, घे. नाही ना, टायर नवीन आहे ना ते. एवढे घासून कशाला, अलीकडे घे, घे अलीकडे.
बाजूला करतो.
स्टंट मार, स्टंट स्टंट मार.
काय मारू? टर्न मारतो. हो अरे
<laughs> घे पुढे, काय नाही जात.
अरे होतं तुला
एवढीशी काट आहेत त्यात काय बुडणार ते. टायरला बुडेपर्यंत ते संपेल काटा.
एवढंच जात.
घुसव ना जरा अलीकडे मध्ये घुसळ.
ते काठीन बाजूला करू.
अरे काटेत ना हे जरा बुडणार आहे तू. घे समोर, बुडलं तिथून पुढे चल ये.
काय वाढू आहे.
किती लहान काटे ते, एक एक अर्धा इंच पण नाही ते. ये समोर, अजून जाऊ दे समोर. मग ते काटा काय बुडून त्याच्यात.
बस झालं.
हा, बस.
झालेलं आहे आपलं काम.
आता माझ्याकडे मी थोडं थोडं संभाषण करतो ना इकडे.
हा, कर ना, कर.
भावांनो, असा बोर्ड बसवला ना आता तर वारच काय, वादळ आलं, सगळे घर छप्पर उडतील, बोर्ड जाणार नाही. एवढा मजबूत बांधलाय.
हा आमच्या मातोश्रीचा ब्रँड अँबॅसिडर.
सोपं नसतं आपलं काम. हे बघ, आपले दुकान आहे.
हा, तिकडे तिकडे परत परत. हा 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 पोर्शन परत.
हे दुकान माझं आहे आणि दवाखाना डॉक्टरांचा, मातोश्री क्लिनिक. सर्दी पडस असली की इकडे यायचं. अशा प्रकारे आमचा बोर्ड बसून झालेला आहे. त्याच्यामुळे आता काय काम नाही. चला बाय.
आजच्या दिवसाचं काम कंप्लीट.
आजच्या दिवसाचं काम कम्प्लीट आमचं.